गोंदिया जिल्हा हा धानाचा जिल्हा अशी ओळख आहे जिल्ह्यात गोंदिया जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विभागातर्फे धान खरेदी मोठ्या प्रमाणावर करण्यात येते मात्र यावर्षी शासकीय धान केंद्रावर मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी धान खरेदी झाली आहे तर मागच्या वर्षी शासनाने चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल धानाची खरेदी केली होती मात्र यावर्षी पंचवीस लाख क्विंटलसुद्धा धान खरेदी करण्यात आलेली नाही यावर्षी धान खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले धानाला जास्त भाव मिळत न असल्याने आता शेतकरी आता खाजगी व्यापाऱ्यांकडे वळला आहे याचप्रमाणे शासकीय धान खरेदी केंद्रावर सुद्धा जास्त दर मिळावा अशी मागणी आता शेतकरी चार एकर शेती आहे मला तीस क्विंटल धान झाले मी त्याला सेंटरला विकण्याचा होतं आमच्या पण सेंटरला कसं आहे लेट उघडल्यामुळे आणि सेंटरला भाव कमी मिळाल्यामुळे मी बाहेर विकलेला आहे धान कारण त्याच्यामध्ये कसं सेंटरला कमी रेट आहे आणि बाहेर जास्त रेट मिळाला आहे म्हणून आपण तीस क्विंटल धान बाहेर दिलेलं आहे काय रेट होतं सेंटर रे सेंट्रलला एकवीस से काय काही रेट आहे आणि बाहेर आपल्याला तीन ते साडेतीन हजार रुपये रेट मिळाला आहे म्हणून शासनानं कसं आहे आप तिकडे लक्ष आपल्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि रेट वाढवून द्यायला पाहिजे तसं आहे माझी तीन एकर शेती आहे मी सेंटरला धान विकले परंतु मला रेट नाही का कमी मिळाले बाहेर विषा बाहेर जास्त रेट होतं शासनाचं असं माझ्या म्हणणं असं आहे की शासनाने रेट वाढवले पाहिजे तर बाहेर न विकता आम्ही शासनाला विकू जास्त जास्त शेतकरी बाहेर धान यासाठी विकला त्याला रेट जास्त मिळालेला आहे शासनाने कमी दिला जर की शासन जास्त रेट देणार आहे तर मग जास्त शेतकरी शासनाला धान विक्री करतील गत हंगामामध्ये खरीपमध्ये एकशे एकोणसत्तर केंद्रामार्फत एकोणचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली होती या हंगामामध्ये एकशे शहाऐंशी केंद्रामार्फत चोवीस लाख पंच्याहत्तर हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली आहे मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आलेले होते या हंगामामध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये टप्प्याटप्प्याने खरेदी केंद्र सुरू होऊन डिसेंबर अखेरपर्यंत संपूर्ण क्षमतेने खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आलेले होते सध्या बाजारा बाजारामध्ये अप्रतीच्या धानाला बावीसशे रुपये ते चोवीसशेपर्यंत प्रति क्विंटल हे भाव व्यापाऱ्यांकडून देण्यात येत असतात येत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचा सध्या धान खरेदी केंद्राकडे ओढा कमी झालेला असून खरेदी केंद्र सध्या एकशे त्र्याऐंशी कार्यान्वित आहे शासनाने एकोणतीस फेब्रुवारी चोवीसपर्यंत धान खरेदीची मदत दिलेली होती आता त्यामध्ये वाढ करून शासनाने एकतीस मार्चवर अखेर धान खरेदी शेतकऱ्यांना नजीकच्या केंद्रांवर करता येणार आहे मार्केटिंग फेडरेशन जिल्हा परन कार्यालय अंतर्गत एक लाख बावीस हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्यापैकी शहात्तर हजार सातशे शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष धान खरेदी केंद्रावर विक्री केलेली असून रोज शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी एकतीस मार्च खेळपर्यंत नजीकच्या केंद्रावर धान विक्री करावी